मित्रांनो नमस्कार. रात्रीचे जवळपास 11 वाजले आहेत आणि आत्ता मी आहे आमच्या शेतात, कपाशीच्या शेतात. तर बरेच शेतकरी सांगत होते, सोशल मीडियावर पण बघितलं की एक नवीन प्रजातीची अळी जी आहे ती सध्या कपाशी या पिकाचं नुकसान करत आहे आणि ती विशेष करून रात्रीला दिसते. तर हे सत्यता जाणून घेण्यासाठी आज आम्ही शेतात आलो आहे. तर बघा, या ठिकाणी याआधी पण मला काही अळ्या दिसलेल्या आहेत आणि त्यापैकी एक ही इथे आहे. तर तुम्ही ह्या अळीची साईज बघू शकता, जवळपास 2 ते 3 इंचाची ही अळी आहे. माझं बोट आणि ही अळी, आणि बऱ्यापैकी हिनं हे अशा प्रकारे पानं या ठिकाणी खाल्लेले आहेत आणि आता पण ती खात आहे. तर ही एक दुसरी अळी मला सापडलेली आहे आणि आणखी एका ठिकाणी दिसलेली होती. हां, तर बघा ही सुद्धा एक आहे. तर आपण बघू शकता हे जे पान आहे पूर्ण हिनं खाल्लेलं आहे आणि बाजूला आपण असे पानांना छिद्र पाडून ठेवलेले आहेत. हे बघा. तर याआधी आपण बघितलं असेल अशा प्रकारच्या अळ्यांचा हा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्या भागात दिसत आहे. तर यावरती नेमकी काय उपाययोजना करावी याबद्दल आपण आता थोडी माहिती घेऊ जे शेतकरी असतील त्यांच्याकडून, आणि कुठली आवश्यक फवारणी असेल ते आपण करूया. जे कृषी केंद्र चालक असतात त्यांच्याकडून सुद्धा आपण जे मार्गदर्शन आहे ते घेणार आहोत. तर आपल्या भागात जर अशा प्रकारचा काही विषय असेल किंवा अशा प्रकारच्या अळ्या असतील त्याकरता तुम्ही कुठल्या कुठल्या उपाययोजना केल्या याबद्दल कृपया आम्हाला पण मार्गदर्शन करा. आणि हा व्हिडिओ आहे दिनांक 15 नोव्हेंबर 2024चा. तर मित्रांनो, हे अशा प्रकारची अळी आहे. त्यापैकी एक अळी जी आहे ती आम्ही पानासहित तोडून घेतलेली आहे आणि या ह्याच्यात ठेवलेली आहे. ते कदाचित तुम्हाला दिसणार नाही, एक मिनिट बाहेर काढ. बघा, आता हे आपण ह्या दोन्ही आणि तिन्ही पण अळ्या सोबत घेणार आहोत आणि या अळ्या रात्रभरातून हे पान किती प्रमाणात खातात हे आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जर यासंबंधी अधिक माहिती असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. Thank you.